तुम्ही रिपोर्ट दिला का मला?
मला एक सांगा, तीन महिने तीन महिने झाले, तीन महिने झाले, तीन महिने झाले, तीन महिने झाले, तीन महिने झाले आहे.
तुम्ही रिपोर्ट दिला का? तुम्ही रिपोर्ट तीन नाही, तीन महिने तुम्ही देताय, तीन महिने तुम्ही देताय.
बिल नाही भरला तुम्ही, बिल भरला नाही.
तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही नाही भरले. तुम्ही रिपोर्ट दिला का मला विचारायला?
तीन तीन महिने झाले.
काय करायचंय?
मामा, व्हिडिओ बनवा.
चल. हा.
व्यवस्थित सांगतोय, हात लावू नका.
तू लाईट बी तोडू नको, रिपोर्ट दे.
नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. आज एक धक्कादायक अशी घटना घडलेली आहे की माझ्या पाठीमागे हे जे महावितरणचं जुन्नर येथील कार्यालय आहे, या कार्यालयाचे हे जे सहाय्यक अभियंता आणि काही दोन तीन वायरमॅन होते, तंत्रज्ञ होते, हे अ, विठ्ठलवाडी म्हणजे आपले पिंपळगाव सिद्धनाथ या ठिकाणी वसुलीसाठी गेले होते, थकबाकीसाठी. थकबाकीसाठी अ, गेले असताना तर ह्या पथकावर विक्रम मुरलीधर खंडागळे, गणेश मुरलीधर खंडागळे आणि प्रतीक विजय खंडागळे या तिघांनी हल्ला केलेला आहे. त्यांना धक्काबुक्की, घाणेरड्या भाषेत शिवीगाळ केलेली आहे आणि त्यांना थेट अ, तिथून हुसकावून लावलेलं आहे. तर याबाबत अ, जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये माझ्या हातामध्ये ही जी एफ आय आर आहे, या एफ आय आरनुसार या तिघांविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणणे, शिवीगाळ करणे या आशयाचे वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहे. आज सकाळी अ, साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. मी आता इथं काही वायरमॅन लोकांना भेटलो काही, पण ते बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये आणि खूपच ते भीतीच्या याच्यामध्ये आहेत, दडपणाखाली आहे असं दिसतंय. हे बघा, आता हे जे नाव आहे एक नंबरचं विक्रम मुरलीधर खंडागळे, हे जे आहेत हे या पिंपळगाव सिद्धनाथ गावचे विद्यमान सरपंच आहेत आणि हे गणेश मुरलीधर खंडागळे हे त्यांचे सख्खे भाऊ आहेत. प्रतीक प्रतीक विजय खंडागळे अजून कोणतरी नातेवाईक असतील. म्हणजे या सरपंचांनीच या वायरमॅन लोकांना अ, शासकीय कामात अडथळा आणलेला आहे आणि त्यांना धक्काबुक्की, शिवीगाळ केलेली आहे. हे हा जो गुन्हा दा- दाखल केलेला आहे, हे जे सहाय्यक अभियंता जे आहेत आपल्या जुन्नरचे, यांच्याकडं बरीच गावं आहेत आणि यांचं नाव अ, प्रफुल्ल दुर्वास कुरसुंगे असं आहे. आणि काय झालं आज, हे सहाय्यक अभियंता कुरसुंगे आणि विठ्ठलवाडीला गेले होते, त्यांच्यासोबत हे बाकीचे काही वायरमॅन देखील होते, त्याच्यामध्ये समीर शेख होते, अजून काही लोकांची नावं आहेत. आणि हे तिथं गेले असताना तिथं एक घर आहे, त्या घराचं जे अ, हे मीटर आहे, तर तो मीटर आहे यांच्या नावाने अ, सोपान रामचंद्र पानसरे. परंतु ते अ, पानसरे यांच्या नावाने जरी मीटर असला तरी त्या ठिकाणी हे विक्रम हे सरपंच आहेत, हे त्याचा यूज करतायत. तर ही जी थकबाकी याची तीन महिन्याची थकबाकी राहिलेली होती, त्याचे तब्बल बारा हजार सत्तर रुपये थकीत होते. तर हे सगळे तंत्रज्ञ, मगाशी मी जे नाव सांगितलं सहाय्यक अभियंता कुरसुंगे किंवा समीर शेख म्हणून वायरमॅन आहेत, एक अजून एक सोपान राघू केदार अजून एक वायरमॅन आहेत, हे तिघे जण गेले असता तर त्या ठिकाणी अ, तुम्ही कसं काय आमची वीज कनेक्शन तोडता, आम्ही तुमच्याकडे बघून घेऊ, काय करायचं कर, नाही भरणार अ, आम्ही लाईट बिल, असं करून त्यांनी थेट धक्काबुक्की आणि शिवीगाळ केली. आणि या विक्रम खंडागळे यांनी अ, या सहाय्यक अभियंता कुरकुंटे काय हे आहेत ते आणि समीर शेख याला हाताने धक्का देऊन ढकलून दिलेलं आहे आणि कामामध्ये, सरकारी कामामध्ये अडथळा अ, हा यांनी आणले असल्याची तक्रार यांनी अ, पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. आता गावचे सरपंचच जर अशा पद्धतीने कायदा हातात घेऊ लागले तर काय? आणि याबाबत हे जे तिन्ही जे वायरमॅन, दोघं वायरमॅन आणि हे जे त्यांचे साहेब होते ते प्रचंड दडपणाखाली आहेत, काही बोलत नव्हते. आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला की नक्की काय घडलं होतं, परंतु ते बोलण्याच्या मनस्थितीत नाही. याचा आ, म्हणजे अर्थ का ते पूर्णपणे घाबरलेले आहेत. आणि मला काही लोकांशी बोलताना बी जाणवलं का पोलीस अ, काहीतरी अ, याच्यावरती कारवाई करत नाहीयेत असं समजलं. परंतु अ, पोलिसांना देखील विनंती आहे का समजा ही लोक त्यांचे सरकारी काम करायला गेले होते तर त्यावेळी यांनी थेट अ, ह्यांना धक्काबुक्की शिवीगाळ केली आहे. त्यामुळं पोलिसांनी देखील ही कुणी जरी लोक असले यांच्यावर गुन्हा दाखल, म्हणजे गुन्हा तर दाखल केलेला आहेच, पण योग्य ती कारवाई झाली पाहिजे. त्याला कारण म्हणजे त्याचा एक व्हिडिओ देखील एक व्हायरल झाला आहे त्या ज्या घटनेचा, ज्यावेळी हे सरपंच या लोकांना दादागिरी करत होते, धक्काबुक्की करत होते, त्याच्यामध्ये अक्षरशः ते सरपंच एकदम असे रस्त्यावर येऊन हे धक्काबुक्की करताय. तो व्हिडिओ सुद्धा आता तुम्ही पहा. आणि या घटनेमुळं या वायरमॅन लोकांमध्ये प्रचंड घबराट पसरलेली आहे. ते असं लोक म्हणत होते आम्ही उद्या जायचं का नाही कुणाकडे थकबाकी मागायला, जर असं होत असेल तर. तर प्रशासनाची प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. JUNNAR TIMES Junnar.